आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे गणेश चतुर्थी निमित्त नागपूर स्पेशल purnachay modak. चला तर मग मी करून दाखवते. Hi, welcome to my channel. चणा डाळ घेतली, सव्वा शेर घेतली आहे चणा डाळ. छान स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतली आणि शिजायला ठेवली. उकळी आल्यानंतर त्यात हळद घातली कलर येण्यासाठी. आता आणखी शिजू दिली. अर्धा पाऊण तास लागतं शिजायला. आपली डाळ शिजलेली आहे, त्याचं पाणी निथळून घेतलं. डाळीचं पूर्ण पाणी निथळून घेतलं. आता त्यात साखर घातली. जेवढी डाळ घेतली तेवढीच साखर घातली, सव्वा शेर, सारखं प्रमाण आहे. आणि साखर वितळेपर्यंत आणखी डाळ शिजू दिली. हे बघा, छान झाली आहे आपली डाळ. आता पुरण यंत्राच्या साहाय्याने मदतीने डाळ वाटून घेतली. हे बघा, छान वाटून झाली आहे, एकदम प्लेन अशी वाटून झाली आहे. हे बघा, पूर्ण डाळ वाटून झाली, मस्त झाली आहे डाळ वाटून, बढिया. आता याचे आपण modak करू. अगोदर कणिक मळून घेतली. गव्हाच्या पिठात थोडं मीठ घातलं, तेल घातलं. तेल छान चोळून चोळून कणकीला लावून घेतलं, मोहन घातलं तेलाचं. हे बघा, छान झालाय तेलाचं मोहन. आता थोडं थोडं पाणी घालून कणिक मळून घेतली.
अशाच माझ्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. कणिक मळून झालेली आहे, थोडी कडकच कणिक मळावं लागतं. आता दहा मिनिटं रेस्ट दिलं. दहा मिनिटानंतर आपला कणकीचा गोळा छान सेट झाला आहे. आता पाणी घालून आणखी मळून घेतली. थोडं थोडं पाणी घालून छान मळून घेतली. आता याच्या पाऱ्या लाटल्या, पाऱ्या लाटून घेतल्या. खूप छान आणि टेस्टी लागतात हे मोदक पुरणाचे. त्यात पुरण पुर पुरणाचा गोळा भरला ह्या प्रकारे. हे बघा, हे बघा असे मोदक भरून घेतले पूर्ण. वाव. आणखी दुसरा मोदक, दुसरी पारी लाटून घेतली. अशाच प्रकारे सगळे मोदक भरून घ्यायचे आहे. हे बघा मस्त. आमच्याकडे नागपूरला पुरणाच्याच मोदकाचा जास्त महत्त्व आहे आणि इकडे पुरणाचेच मोदक केले जाते गणेश चतुर्थीच्या दिवशी. हे बघा पूर्ण मोदक झाले आहे भरून. आता हे तळून काढू. तेल छान गरम झालं तर त्यात एक एक मोदक घालून तळून काढू. छान गोल्डन ब्राऊन कलर येतपर्यंत तळून घ्यायचे आहे. मस्त बघा, दुसरा पण तळून काढला. अशाच प्रकारे एक एक मोदक घालून सगळे मोदक तळून काढू.
मस्त कलर आला आहे, गोल्डन ब्राऊन. वाव, बढिया, मस्त. आपले modak झाले आहे. हे बघा किती सुंदर दिसत आहे, किती छान कलर आला आहे मोदकाला आणि खूप छान टेस्टी लागतात हे modak. हे बघा गणपती बाप्पाचं नैवेद्य तयार आहे. करून बघा तुम्ही पण purnachay modak, tadnichay modak. वाव, बढिया, मस्त, खूप छान आणि टेस्टी लागतात. करून बघा आणि एन्जॉय करा गणेश चतुर्थी. बढिया, मस्त, जबरदस्त. बाय.